हॅलो, नमस्कार, मी सोनाली. सगळ्या म्हणजे गोडताईंचं मैत्रिणींचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. व्हिडिओज पूर्ण बघा. तुम्हाला जर आवडला तर लाईक करायला विसरू नका. पहिल्यांदा बघत असाल आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओ रोज पाहायला आवडत असतील तर 3:30ला येणाऱ्या व्हिडिओसाठी सबस्क्राईब जरूर करा. हे जे टायमिंग होतं ते जवळजवळ 3:15चं टायमिंग होतं. कपडे वगैरे धुवून मी वरती आलेले होते सुकवत टाकायला. जसं मी तुम्हाला म्हणलं की मला ना जवळजवळ 5-6 वर्ष झालं कपडे हातानं धुवायची सवय नाही आहे. म्हणजे जसं आपलं ते घर होतं त्या घरात आल्यानंतर वर्ष दीड वर्षात तुमच्या दादानी माझ्यासाठी मशीन घेतलेली होती. त्यामुळे ना प्रश्न हाताने धुवायचा एवढा आलाच नाही आहे. आणि इथं आल्यापासून ना मला जवळजवळ आता महिनाभर झालं हाताने कपडे धुवावे लागतात. हे बघा, शिकलेला असतो ना माणूस त्याला कधीही कुठलीही गोष्ट आयुष्यामध्ये अवघड जात नाही. फक्त सवय जी असते ना ती सवय मोडलेली असते म्हणून त्याला त्रास होतो. पण असं नाही की बाबा कपडे धुवायलाच येत नाही आहेत असं कोणाचं नाही. एकदा एक गोष्ट जी असतो ना आपण शिकलेले असतो ना ती गोष्ट आपल्या आयुष्यभर आपल्याला म्हणजे ती विसरत नाही, ती शिकू शकतो. मग मी कपड्यांचंच बोलत नाही, कुठलंही काही असू दे. त्यामुळे छोटा असो मोठा असो काही का असे ना प्रत्येक गोष्टीची सवय असणं गरजेचं आहे. आणि किटोला पण मी सगळ्या गोष्टी शिकवते. भले मशीन आहे सगळं आहे, पुढं त्यांच्या लाईफमध्ये मशिनी वगैरे असतील त्याला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही वापरतो ते तर वापरणारच वापरणार. पण कुठेतरी एक आपल्या शरीराला म्हणा आपल्याला म्हणा त्या चांगल्या गोष्टीची सवय असणं गरजेचं आहे. त्यामुळे मग तिला पण देत असते. वरून आता आल्यानंतर ना सर्वात आधी सुरुवात केलेली आहे बेडरूम आवरायला. काल कमेंट आलं की ताई तू बेडरूमचा फायनल लुक जो आहे तोच दाखवला नाही आहे, कपाट वगैरे कशी लावली ते दाखवलेलं नाही आहे. तर ते तेवढ्यासाठीच नव्हतं, कारण पूर्ण काहीच केलेलं नव्हतं. जसं मी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितले की पाहुणे आले आणि त्याच्यानंतर मग माझं रुटीन जे होतं ते तिथंच हे झालं. कोण कोण माझ्यासारखं आहे की एकदा तुमची लिंक बसली, तुम्ही त्या लिंकमध्ये लागला आणि मध्येच जर तुमचं काही स्टॉप झालं तर तुम्हाला ते पुन्हा काम करायला इंटरेस्ट राहत नाही. माझं तसंच आहे, एकदा लागली की जीवाच्या आकांताने सगळं करायचं, मग तिथे किती कंटाळा आहे, काय दुखतं काय होतं काही बघायचं नाही. पण जर मध्येच लिंक तुटली तर पुन्हा मग त्या कामामध्ये तेवढा इंटरेस्ट राहत नाही. अशातली मी आहे. माझ्यासारखं कोण कोण आहे सांगा की एकदा सुरुवात केली की मग अख्खा दिवस बघायचा नाही किती काम आहे काय आहे. टोटली जेवढं होतं तेवढं काल आवरलं तिथंच सोडलं आणि त्याच्यानंतर मग पुन्हा आज सुरुवात केलेली आहे त्या बेडरूमला. म्हणजे 3 दिवस झालं तेच काम करते. आता हे जे स्लायडिंग डोअर आहेत ना याच्यामध्ये ना कचरा घाण खूप अडकतो. फायदा याचा एवढा आहे की बाबा पुढचा पेसमध्ये काही तुम्हाला अडथळा राहत नाही म्हणून स्लायडिंग डोअर आपण बनवतो. पण सगळ्यात तोटाही हा आहे की हे बघा हे अशा पद्धतीनं घाण अडकतं. आता बऱ्याच ताई म्हणतील की ताई तू ना व्हॅक्यूम क्लीनर वगैरे घे, तर हो घेऊया, आता लगेच नाही आहे, थोडा दिवस जाऊ दे, आपण नंतर घेऊया. तोपर्यंत मी विचार केला हे कसं क्लीन करायचं, तर सोबतच समोर दिसलेला जो ब्रश होता म्हटलं चला त्यानं ट्राय करूया. आणि खरं सांगते त्या छोट्याशा ब्रशनं माझं काम खूप हलकं केलं. बऱ्याच अशा गोष्टी मी ढकलत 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 पलीकडच्या साईडपर्यंत नेल्या.
तिथं नेल्यानंतर थोडंसं वरती प्रेस करायचा, आपला ब्रश जो आहे ना तो खालून वरती प्रेस करायचा, आपोआप जेवढी घाण आहे ना ती बाहेर निघून जाते आणि मग एखाद्या कापडानं वगैरे सारून आपण क्लीन करू शकतो. आता दोघांचे सगळे सेपरेट सेपरेट केले. फायनल लुक जो आहे तो मी देणार आहे प्रत्येक गोष्टीचा. अजून खूप सारं सामान आहे जे बाहेरच्या साईडला पडलेलं. आज रविवार होता त्यामुळे आरूला पण मी कामाला घेतलेलं आहे, चिऊला पण मी कामाला घेतलेलं आहे. जर वरचा हॉल, वरची बेडरूम आणि पोर्च जो आहे समोरचा तो थोडासा आपल्या कार्पेंटरने क्लीन केलेला होता, कारण त्यांचं काम तिथं सुरू होतं. पण ते पण आज टोटली वरनं खालीपर्यंत जे काय आहे आपलं घर ना ते मला स्वच्छ करायचं होतं. खूप अस्तव्यस्त पडलेलं. आता हे सगळं जे आहे हे नंतर येणार आहे. या ह्याच्यामध्ये ना मला पसाऱ्याचा जास्त का त्रास वाटत नाही, कारण जे बॉक्स भरून आपण पॅकिंग करून ठेवलेले आहेत ना त्यामुळे बराचसा पसारा जो आहे तो आपला व्यवस्थित बसलेला आहे. पण ही पोती पोती आपण जे भरून आणतो ना याच्यामध्ये धड एक वस्तू घावत नाही, डिवायडेड आपण काही ठेवू शकत नाही, मोठं मोठं असतं सगळं एकाच जातं. पण बॉक्स पॅकिंग जे आहेत ना ते नक्कीच जे कोणी शिफ्टिंग करतील त्यांनी करा.
तर मला ना तुमच्या दादाची लग्नातली कपडे दाखवायचे आहेत. एक मिनिट, म्हणजे कशी होती आमच्या काळात लग्नाची कपडे. आता माझ्या शालू वगैरे साड्या ह्या तर काय मी तुम्हाला दाखवलेल्या आहेत. पॅन्ट आणि शर्ट जे आपलं रेग्युलर येतं हे साखरपुड्याला. आणि हा सफारी जो म्हणतात ना सफारी, तो सफारी जो होता तो अक्षदेला होता. हा सफारी खूप विचित्र दिसत होती तुमच्या दादा या कपड्यात. तुम्ही म्हणताल ताई असं का बोलते ग दादाला. तर साधे सिंपल जे आपले पॅन्ट शर्ट वगैरे असतात ना असली कपडे घेऊन ती शिवली होती. आणि त्यावेळेला तुमच्या दादाची जी कपडे होती ना ती जवळजवळ माझ्या अंदाजे 5,000ला झालेली होती, 5,000 बसलेले होते. आणि माझी जी होती ती 5,000 असते ते बसलेले होते त्यावेळेला. आता ज्या साड्या आहेत ज्या अशा पद्धतीनं झालं ज्या मी नेसत नाहीये, तुम्ही बघू शकता सगळीकडे कपडेच कपडे आहेत जे मी नेसत नाहीये. अशा साड्या ज्या आहेत त्या अशा भरते सगळ्या आणि बोचकं बांधते. तुम्ही म्हणसाल ताई आता एवढं स्टोरेज झालं बोचकं, कारण हे काय आता लावणार नाहीये, अजून थोडं थोडं किरकोळ काय काय कामं राहिलेले. बाई पिशव्या भरून ठेव, मगाच्या पिशव्यातले कशा कशा आहेत ना ह्या पिशव्या भर.
काल सकाळपासून ना मी ना मोबाईल पाहिला ना काही पाहिलेलं होतं. नंतर विचार केला की थोडंसं मोबाईल बघूया आणि बरोबर मोबाईल घेतल्यानंतर मला कम्युनिटी पोस्ट दिसली. धनश्री जे आहे तिचे वडील जे आहेत ते देवाघरी गेलेले आहेत. स्वामीचरणी प्रार्थना एवढीच आहे की हे जे दुःख आहे ते पचवण्याची तिच्या फॅमिलीला ताकद मिळो. आणि मी हे तुम्हाला देत आहे एवढ्यासाठी की बऱ्याच जणींना माहीत असेल नसेल मला माहीत नाही आहे, तेवढ्यासाठी मी सांगते, कारण तिचा जो ऑडियन्स आहे तो मला पण बघतो, माझा जो ऑडियन्स आहे तो तिला बघतो. म्हणून ज्या ताईंना माहीत नाही त्या ताईंसाठी पण मी सांगत आहे.
इथे बघू शकता तुमचे दादा आलेले आहेत कामावर, सोबत शेरू पण आलेला आहे. सुरू झालेला आहे प्रेम द्यायचं, नुसतं प्रेम द्यायला धडपडत असतो. चिवणा आमच्यासाठी पण चहा केलेला होता आणि त्यांच्यासाठी पण केलेला होता. चहा पीत पीत वरती आलेले आहेत. जेव्हाही कधी दादाचं इन्कम येतं, मग ते किती येऊ दे, अगदी 1000 येऊ दे किंवा 10,000 येऊ दे, किती पण येऊ दे, जेव्हा इन्कम येतं तेव्हा घरी आल्या आल्या पहिलं जे इन्कम असतं ना ते अशा पद्धतीनं हातामध्ये. इन्कम म्हणजे आपलं पेमेंट जे काय असतं ते. आता काय दादा काय जॉबवरती नाही आहेत, स्वतःचं काम असतं, त्यामुळे त्यांचं कधी पण येतं. अगदी म्हणतात ना महिन्यातून 4 वेळा येईल, 2 वेळा येईल, कसंही येईल, तर ते कधीही येऊ दे, किती पण येऊ दे, पहिलं ते आल्या आल्या ना घरची जी लक्ष्मी आहे तिच्या हातात अशा पद्धतीने ठेवलं असतं. घेताना मी कधी पण दोन हात अशी पुढं करते आणि त्या ओंजळीमध्ये पैसे घेत असते. एवढंच दाखवायचं, एवढंच आणि सांगायचं एवढंच आहे की कोणीही दादा असू दे, जर माझे व्हिडिओ बघत असेल तर त्यांना खरंच सांगेन की तुमचं इन्कम किती येतं, काय येतं याच्याशी कधीच काही मतलब नसतो. पण जेव्हाही कधी तुमचा पैसा म्हणजे पगार पाणी जो आहे, तुम्ही कमवलेला पैसा जो आहे घरी येईल, तेव्हा घरी आल्या आल्या तुमच्या घरच्या लक्ष्मीच्या हातात अशा पद्धतीनं नक्कीच तुमचा पगार देत चला. बायकोकडे पैसे दिले म्हणजे याचा अर्थ असा नाही की आता ते दिले म्हणजे तीच एकटी खर्चून टाकेल असं नाही. घर प्रपंच दोघं सांभाळणार आहात तर तुम्ही एकदा कधी पण पैसे जेव्हा येतील तेव्हा तिच्या हातात द्या, तिच्या हातानंच ठेवायला द्या आणि मग बाकीचं जे काय संसाराचं राहटगाडगं आहे, जिथे जिथं खर्च करायचे तिथं खर्च करत चला. तुम्हाला अनुभव हे नक्कीच येतील, कारण ज्या लक्ष्मीच्या हातात तुम्ही लक्ष्मी देणार आहात ना त्यावेळेला लक्षात ठेवा ती लक्ष्मी डबल होते. माझे स्वतःचे अनुभव आहेत. तुमच्या दादाला पहिल्यापासून म्हणजे सवय आहे, त्यांनी कधीच लग्नाच्या आधीसुद्धा पैसा जवळ ठेवला नाही, लग्नानंतरसुद्धा त्यांनी जवळ ठेवला नाही. लग्नाच्या आधीसुद्धा ज्या हातात देत होते तिथं पण त्या लक्ष्मीच्याच हातात देत होते आणि लग्नानंतरसुद्धा म्हणजे आता जेव्हा आम्ही विभक्त झालो तेव्हापासूनसुद्धा जो पैसा त्यांनी दिला तो फक्त आणि फक्त लक्ष्मीच्या हातात दिलेला आहे. तो जो पुरुष असतो ना, मी खरंच सांगते, त्याला एवढी बरकत असते, भले आयुष्यामध्ये चढ उतार येऊ, संकट येऊ, दुःख येऊ, पण एवढं आहे की तो व्यक्ती कधीही हारणार नाही आहे. कारण का सोबतीला खूप मोठ्या ब्लेसिंग असतात. पैसा देणं म्हणजे फार मोठी गोष्ट आहे. भले पैसा तो वापरायला मिळो किंवा न मिळो, प्रपंचासाठी जाओ, पण त्याच्या मागं प्रत्येक स्त्रीला एक स्वतःचा सन्मान वाटतो बघा. कारण बऱ्याच घरामध्ये असं असतं ना की पैसा असा आला की हां आम्ही कमवतो, मग तुला कशाला पाहिजे, तुला कशाला दाखवायला पाहिजे, मी बघतोय ना सगळं, मी करतोय ना, तुला मिळतंय ना सगळं, तिला काय मिळतं याच्यापेक्षा तिला ना मानसिक समाधान जे आहे ते फार मोठं मिळतं. मी स्वतःवरून सांगते, कारण एक प्राऊड फील होतो, असं वाटतं की हां हे प्रपंच आहे, हा संसार आहे, याच्यामध्ये आपला खूप मोठा वाटा आहे, कारण जेवढं इन्कम येतं ते आपल्या हातात येतं. म्हणून प्रत्येक गोष्ट जी आहे ना ती स्त्री अगदी आनंदानं करते आणि जेव्हा आनंदानं संसार होतो ना त्यावेळेला तो संसार नक्कीच सुखी होतो. असो, याबद्दल मी जास्त काय बोलणार नाही, कारण याच्या आधी पण मी खूप वेळा व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे. फक्त आज बरोबर कॅमेरा माझा सुरू होता आणि तुमचे दादा घेऊन आलेले होते म्हणून मी शेअर केलेला आहे की कोणीही दादा असू दे तर नक्की एकदा करून बघा तुम्ही, तुम्हाला हळूहळू बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या अनुभव मिळतील. जरुरी नाही आहे की आशीर्वाद मिळवण्यासाठी कुठलंही मंदिर हे ते मोठी माणसं गरजेचे आहेत. छोटा असो मोठा असो प्रत्येक जागी ब्लेसिंग ज्या असतात ना त्या जो कोणी देईल त्या कामी येतात. मग ती स्वतःची बायको असू दे किंवा मुलं असू दे, प्रत्येकाचा आत्मा कधी पण लक्षात ठेवा, ब्लेसिंग हा देतच असतो. आत्मा कधी छोटा मोठा नसतो, फक्त माणसं छोटी मोठी ठरलेली असतात. आत्मा तो आत्मा असतो. त्यामुळे त्याचा कधीही म्हणजे आशीर्वाद घेण्याचा प्रयत्न करा, ब्लेसिंग घेण्याचा प्रयत्न करा. इथं काय चालू आहे, किचनचं काम सुरू होतं. या बोलण्याच्या नादामध्ये मी सांगायचं राहून गेले. कॅबिनेट वगैरे तुम्ही बघितलेले आहेत, सगळं कार घालीचं सगळं गेलेलं आहे. एखाद्या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगेल मी काय काय केलेलं आहे. आणि इकडं उशा ज्या होत्या त्या सगळ्या रिकाम्या केलेल्या आहेत. कवर पूर्ण टोटली काढलं टेरेसवरती. आता हे सुकवणार सगळं एक 2-3 दिवस कडक उन्हामध्ये आणि त्याच्यानंतर मग त्या उशीचे कवर वगैरे सगळं धुणार, नवीन कवर वगैरे आणलेले आहेत ते घालणार. आता कचऱ्याचं धुळीचं काम बऱ्यापैकी झालेलं आहे. थोडं थोडं राहिलेलं जे काही किचनचं काम आहे ना, ते आपले कार्पेंटर त्यांचं जे शोरूम आहे, वर्कशॉपमध्ये तिथं नेऊन ते कटिंग करून डायरेक्टली आणून आपल्या जागेवर फिटिंग करणार. कारण हा कचरा धूळ सगळं व्हायला लागलं, सगळं घर भरून भुस्सा व्हायला लागलेला. त्यामुळे पुढचं जे राहिलेलं थोडंफार काम आहे ना, ते पूर्ण काम जे आहे ते त्यांच्या वर्कशॉपमध्ये करणार आणि इकडं आणून जोडणार. याने काय मला एक तो म्हणजे फायदा व्हायला लागला आहे की धूळ जी आहे ती कमी होणार. ज्या दिवशी येतील त्याच दिवशी फक्त थोडंफार होईल की बाबा हां हे फिटिंगचं काम आहे, त्या दिवशी थोडाफार कचरा, पण ते कटिंग बिटिंग सगळं जे आहे ते आता तिकडं त्यांच्या ह्याला गेलेलं आहे. मनाला एक खूप मोठी संतुष्टी मला मिळाली की का माहिती आहे का, डेली त्यांचं व्हायचं म्हणजे वरनं खालीपर्यंत ना सगळा भुसाच असायचा. आता भुसा विसा काही टेन्शन नाही. आता राहिलेले जे काय आहे ते आपले बिल्डर एखाद्या दिवशी येतील आणि फायनल त्यांचं जे काय आहे ते काम करून सोडतील आणि कार्पेंटर त्यांच्या ह्याच्यामध्ये काम करतील आणि फिटिंग करतील. म्हणजे मला आता जवळजवळ 50% जो आहे तो रोज डेली जो त्रास होता ना तो त्रास कमी झालेला आहे. म्हणून आज काय केलं म्हटलं आता सगळं कपडे वगैरे लावलेले आहेत, बाकी भांडी वगैरे पूर्ण किचन झाल्याशिवाय लावणार नाही. आता फक्त कॅबिनेट खालचे बसलेले आहेत, सॉरी ड्रॉवर ट्रॉली, पण वरती जे आहेत ना कॅबिनेट ते करायचे आहेत, जिन्याखालची कपाट आहे ते करायचे आहेत. बऱ्याच ताई म्हणतात ताई गाद्या घे, हे घे, सगळं घ्यायचं आहे, पण ते आता लगेच नाही करणार. कारण काय माहिती आहे का, अजून फायनल टचअपचं काम बाकी आहे, कुठं कुठं काय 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 छोटं मोठं आहे ते बघायचं आहे. त्यामुळं मग गाद्या वगैरे गडबड आम्ही तेवढ्यासाठी केलेली नाही आहे. एक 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 हळूहळू हळू होऊ द्या म्हणलं.
तर ताईनं बऱ्यापैकी बऱ्यापैकी म्हणजे माझ्या मते वरनं खालीपर्यंत बंगला जो आहे स्वच्छ झाला. हे जे मनगट आहे ना, हे मनगट भरून आलेलं आहे, उचलू देईना पण असं दाखवते तुम्हाला. आता कालच कमेंट होते की ताई दाखवले लावलेलं दाखवले नाही. तुमच्या दादा झोपलेले आहेत, लाईटी बंद केलेली आहे. दादाची तब्येत बरी नाही आहे, दादाला कणकण आलेली आहे, कारण कामाचा लोड पडला की त्यांना ते कणकण येते. पहिला इथून थोडं ढोबळ दाखवते, त्याच्यानंतर बॅक कॅमेरा दाखवते. हा पोर्शन पूर्ण जो आहे तो आपल्या आरूचा आहे.
काहीच नाही तिथे.
दीदी म्हणते काहीच नाही तिथं, असं दे ग लेकराला माझ्या.
हे आरूचे नवीन कपडे. नवीन म्हणजे कसं कुठं लग्न काय ह्याला ते जाताना हे स्वेटर आहेत त्याचे धुयाचे आहेत. आरूच्या पॅन्टी, आरूची शर्ट, आरूची डेलीचे कपडे. झालं एवढ्यात आरू फिनिश.
आणि पुस्तकं.
हे जे पोती आहेत ना, ही पोती मला द्यायची आहेत. हे लापिंग बुद्धा नंतर मांडायचा. हे रिकामं होतं म्हणून ठेवलं. स्टोरेज फार मोठं झालेलं आहे. सोबत इथं खाली आरूचे बुक्स वगैरे, बाकी हे सगळं रिकामं आहे. हे एवढा भाग आरूला दिलाय, पूर्ण रिकामा. बॅक कॅमेऱ्याने दाखवते.
आरूच्या कपाटामध्ये बराचसा पेज जो आहे तो रिकामा दिसत असेल. याच्या मागची कारणं एक आहेत की आरू जास्त इंटरेस्ट घेत नाही कपड्यांमध्ये, किंवा बऱ्याचशा गोष्टी अशा आहेत ना आरूच्या की कधीसुद्धा त्यानं मागितलेल्या नाहीत. फक्त आरूचं एक असतं, बॅट द्या, बॉल द्या, फुटबॉल द्या, खेळायचं द्या, खेळायला बाहेर सोडा, म्हणजे जास्त करून त्याला खेळ वगैरे अशा गोष्टी ती वेळ. त्यामुळे कपड्यांचं कधीच त्याने आत्ताच नव्हे तर पहिलासुद्धा नाही. जे ड्रॉवर आहे त्याच्यातले पार्टिशन बनवलेले आहेत दोन दोन, एकामध्ये त्याला ठेवलेलं, एकामध्ये आमचं छोटं मोठं जे काय साहित्य आहे आपलं हेडफोन वगैरे हे या गोष्टी ठेवलेले आहेत. हा चिवचा पोर्शन आहे, याच्यामध्ये चिव बऱ्यापैकी भरलेले आहे. चिवचा तसं पाहायला गेलं तर कपडे भरपूर आहेत, जे डेली म्हणा सगळ्या गोष्टीचे म्हणा. फक्त आता एवढंच आहे की थोडं थोडं व्यवस्थित अजून ठेवलं जाईल, फक्त काय आता फायनल नाही आहे, अजून थोड्या दिवसानं व्यवस्थित करेल.
यामध्ये सगळे फ्रॉक टाईप म्हणजे ड्रेस आहेत सगळे. आता याला पाऊच मागवलेले आहेत, ती पाऊचमध्ये घालून पॅक करणार आहे. तिकडे सगळे घागरे आहेत. हा घागरा आहे, हा घागरा आहे, हा ही वरती साडी आहे. सोबतच ए ही कसे साड्या इथं का ठेवलेत? तिकडे आहेत ना, आहेत ना कप्पे वेगळे रिकामे, ठेव ना.
मीच कुठे ठेवू?
मेसी करू नको, तिथं आरूच्या खाली शिल्लक आहेत कप्पे.
इथं ठेवू का माझी?
हा ठेवून टाक इथं. हे जे आहे हे कुठेतरी जाता येता बाहेर टॉप आहेत, जीन्स आहेत, प्लस फ्रॉक वगैरे जे नवीनमध्ये येतात कुठेतरी जाता येता घालते. हे जे आहेत ह्या मॅडमचे सगळे डेली कपडे आहेत. एवढे सगळे असून कुठले काय पोतरे घालते का डेलीमध्ये आहेत. याच्यामध्ये काही माझे टॉप पण आहेत जे ती कधी कधी घालत असते. सोबत हा जो खालचा पोर्शन आहे, बापरे बापरे. हे जे खाली आहे ना हे बुक्स वगैरे, आणि जे आणलेलं होतं ना पोरांना, हे बघा त्यात किती बसलं साहित्य इकडं तिकडं. आता आहे ना एक वस्तू मला बाहेर दिसू द्या, कॅमेरा पुढे तुम्हाला सांगते, खरं खूप दमलेले मी.
आम्ही कॅमेऱ्यासमोरच घालून.
पेन्सिल गावते, खोडलबर गावते, शॉर्पनर गावते, पुन्हा आहे ना ठेवायचं नाही, त्याचा आहे तो ठेवते, ह्याचा आहे हे ठेवते, आणि पुन्हा भांडत बसायचं, माझं हे नाही तेच नाही. इकडं ना लॅपटॉपला केलं आहे, तिकडे तिची फाईल. लॅपटॉप जो आहे तो सेपरेट मी ठेवणार आहे खालच्या भागात. अजून सगळं रिकामच आहे कारण अजून खूप सारं साहित्य आतल्या साईडला आहे, ते काढायचं आहे. पण पहिला मला कपड्यांचं उरकायचं होतं. कशाला कपडे काढायचे म्हणजे तर कपडे घालण्यात आलेली होती, म्हणून मग पहिला कपड्यांचं हे करून घेतलं. पाऊच वगैरे येतील त्याच्यानंतर मग आणि एकदा व्यवस्थित आपण ठेवूया. आणि इकडं खाली त्यांच्या बॅगासनी सोय आहे. आता कुणाच्या आहेत ह्याच्यात कुणी एवढं सुद्धा जायचं नाही. प्लस हे जे ड्रॉवर, याच्यामध्ये चिवचे महत्त्वाचे कपडे आहेत, पण हा जो ड्रॉवर आहे याच्यामध्ये ना बघू शकता ट्रे केलेला आहे, हा परवाच आणलेला. याच्यामध्ये टाय बो वगैरे हे कुणी इथं ठेवलं झालं.
मी नाही ठेवलं.
तर या ड्रॉवरमध्ये ना स्कूलचे जेवढं काय आहे त्यांचं ते सगळं आणि यात ना रुमाल आहेत माझे आणि दादाचे.
आर्यन सकट ना.
हे मात्र खूप छान आणि खूप मनाजोगं ठेवलेलं होतं. या गोष्टीसाठी मी फार ॲडजस्ट केलेली होती. म्हणजे कसं कपडा जे आहे पार्टिशन ते एका साईडला आणि एका साईडला मेकअपचे एकावर एक एकावर एक डबे वगैरे ठेवलेले होते, पण इथं काही नाही आहे. ह्या सगळ्या पसारा लावत होते. ह्या सगळ्या गोष्टी ज्यावेळेला मी लावत होते ना त्यावेळेला मला असं आठवायचं की खरंच माणसाने ना प्रत्येक गोष्टीसाठी थांबल्यानंतर योग्य वेळी खरंच प्रत्येक गोष्ट जी आहे ना मनासारखी होते. कारण 14 वर्ष सगळ्या गोष्टीसाठी मी थांबले, सगळ्या गोष्टीमध्ये ॲडजस्टमेंट आणि निभावून नेलं आणि 14 वर्षानंतर कुठेतरी सगळं मनाजोगं अगदी ठेवायला म्हणा, कुठली ॲडजस्टमेंट नाही, काही नाही आहे. त्यावेळेला ह्या सगळ्या गोष्टी लावत होते ना त्यावेळेला मला तेच आठवत होते की बाबा हां, प्रत्येक गोष्टीला वेळ दिला ना खरंच वेळ येते. काल एका ताईची कमेंट होती की सोनाली 16-17 वर्ष झाली लग्नाला, अजून कधी वेळ येणार आहे? येईल ताई, फक्त पॉझिटिव्ह राहा. मी एवढंच म्हणेन, बी पॉझिटिव्ह. प्रत्येक गोष्टी प्रत्येक वेळोवेळी त्या ज्या गोष्टी आहेत ज्या तुमच्या मनामध्ये त्या सगळ्या गोष्टीची स्वप्न बघत चला, हळूहळू हळू का होईना ते पूर्ण होत जातात. याच्यामध्ये आता मी कसं ठेवलेलं आहे, खालच्या साईडला सगळे बॉडी स्प्रे वगैरे जेवढे आहेत तेवढे सगळे सेंट वगैरे, मधला जो पोर्शन आहे तिथं आपल्या टुबा क्रीमा जे काय आहे, वरच्या साईडला इथं सिरम वगैरे आहेत, जे केसांचं वगैरे सगळं साहित्य जे मला पण आहे, मी वापरत असते ते. आणि या साईडला छोटं चिरीमिरी जेवढं होतं ना तेवढं सगळं एकात टाकून ठेवलेलं आहे. कारण ड्रॉवर जे आहेत ते अजून खाली करायचे राहिलेले आहेत. मोठी बॉक्स जे आहेत बसतील या हिशोबाने खाली केलेलं आहे. हे वरचं साहित्य खाली जाणार आहे, प्लाय कमी पडला त्यामुळं ते थांबलेलं आहे. आणि सगळी क्लिनिंग झाल्यानंतर फायनल लुक जो आहे तो मी दाखवते आहे. इकडं तुम्ही पाहिला असेल, तुम्हाला इकडचा पोर्शन कधीच स्वच्छ बघायला मिळाला नसेल. एक महिना झालं फक्त इथं तुम्ही सगळा भुसा, सगळं प्लायवूड, सनमायका सगळं बघितलं असेल, पण हे टोटली आता सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे. फक्त ॲसिड वॉश खालचं करून घ्यायचं आहे, कारण का तर सगळं ते जे वेळेला सुतारकामं करतात ना त्यावेळेला त्यांचं स्प्रे वगैरे खूप सारं उडलेलं जातं, ते सगळं अजून डाग आहेत खाली, त्यामुळे ते फायनल केलं की मग इकडच्या साईडला आपलं ज्या झाडं वगैरे आहेत जी टिकतील ती टिकतील ती लावायची आहेत. एक ताई म्हणत होती की सोनाली जी झाडं आहेत उन्हातली सावलीतली थोडंसं सांग. हो नक्कीच, सगळा व्हिडिओ मी तुम्हाला देईन टोटली व्यवस्थित सगळं. जागा किती आहे किती आहे बऱ्याच जणांच्या म्हणजे कमेंट असतात. तर 770 स्क्वेअर फूट आहे, त्यातलं आपण म्हणजे आपल्या जवळजवळ 3 बाजूला जागा सोडून आपलं जे बांधकाम आहे ते केलेलं आहे. हे मी खूप वेळा सांगितलेलं आहे, पण नवीन ताई येतात त्यांच्या कमेंट खूप असतात, अजून पण कमेंट असतात की अगं तू कधी हिशोब देणार आहे सगळ्या गोष्टीचा, सगळं कसं सांग, कधी सांगणार आहे, काय सांगणार आहे. तर मी परवाच सांगितलेलं आहे की 1450 रुपये स्क्वेअर फूटनं बांधकाम दिलेलं आहे, तरी पण त्याच व्हिडिओमध्ये कमेंट आली की कसं दिलेलं आहे, तर थोडंसं स्किप न करता बघा. बाकी काही तुमच्याबद्दल तक्रार नाही आहे, पण काय होतं ना की त्याच व्हिडिओमध्ये तीच माहिती दिलेली असते. आणि टोटली फर्निचरचा खर्च बऱ्याच जणी विचारतात, तर आम्ही सगळं मटेरियल आणून दिलेलं आहे, ते आता आपण घेण्याच्या क्वालिटीवरती आहे.
टोटली अजून पण पैसे जात आहेत फर्निचरला, अजून बरंच आहे, सोफा वगैरे सगळं झालं की सांगेन. तुम्ही मटेरियल क्वालिटी घेण्यावर तुमचे पैसे असतात. आणि आपले जे सुतार आहेत ना, तर त्यांचं बघा, आता समजा तुम्ही 1 लाखाचं मटेरियल आणले तर त्यांची मजुरी किती, 30% असते. म्हणजे जेवढं आता पैसे होतात आपले, समजा 1 लाख झालेले आहे तर 1 लाख मटेरियल खरेदीवर त्यांचे 30,000 मजुरी, अशा पद्धतीनं आम्ही काम दिलेलं आहे. म्हणजे तुमच्या लक्षात आलं असेल. आणि हे बघा, किचन पूर्णपणे इथं खालच्या साईडचं जे आहे तयार झाले, सगळ्या ट्रॉल्या ज्या आहेत त्या काड घालीच्या आहेत. हे असं का केलेलं आहे तर क्लिनिंगला मला सोपं पडावं, डायरेक्टली खालून फिटिंग नाही आहे, जेव्हा पाहिजे तेव्हा क्लिनिंग करताना बाहेर ओढलं जाईल, क्लिनिंग करून आत ढकललं जाईल. हे डेलीसाठी सुद्धा मी करू शकते, ह्या हिशोबानं ते केलं आहे. एखाद्या दिवशी सविस्तर तुम्हाला दाखवेन. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. व्हिडिओचा एंड करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ.